सांगली, सातारा, माढा आणि हातकणंगले लोकसभेच्या चार जागा. पश्चिम दक्षिण महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे, पण इथूनच आघाडीला उमेदवार ठरवताना अडचणी झाल्यात. कोल्हापूर आणि सोलापुरातून तुल्यबळ उमेदवार देण्यात यश आलं असलं तरी पवारांना सातारा आणि माढा या दोन जागांचा तिढा सोडवता आलेला नाहीये. आता हा तिढा सोडवण्यासाठी जागांच्या अदलाबदलीचा प्रस्ताव मांडण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. असा प्रस्ताव घेऊन स्वतः जयंत पाटील पृथ्वीराज चव्हाणांना भेटायला गेले होते. पृथ्वीराज चव्हाण आणि जयंत पाटलांच्या बंद खोलीत तासभर चर्चा झाल्यानंतर या प्रस्तावाची चर्चा सुरू झाली आहे. या चर्चेनुसार साताऱ्यातून राष्ट्रवादीकडे सक्षम उमेदवार नसल्याने साताऱ्याची जागा काँग्रेसला सोडली जाईल. इथून पृथ्वीराज चव्हाण निवडणूक लढवतील. या बदल्यात सांगलीची जागा राष्ट्रवादीला सोडण्यात येईल व इथून स्वतः जयंत पाटील निवडणूक लढवतील असं बोललं जात आहे. पण या प्रस्तावात खरंच तथ्य आहे का? या प्रस्तावानुसार जागांमध्ये कोणते फेरबदल होऊ शकतात? सांगली काँग्रेसला सोडण्यास तयार नसणाऱ्या शिवसेनेच्या ठाकरे गटाला हा प्रस्ताव मान्य होईल का? समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय bolbhidu. सुरुवातीला नेमका तिढा का वाढलाय ते समजून घेऊयात. तर सांगलीतून विशाल पाटील निवडणूक लढवतील व काँग्रेसला ही जागा सोडली जाईल हे जवळपास निश्चित समजलं जात होतं. पश्चिम दक्षिण महाराष्ट्रात असणाऱ्या सहा जागांपैकी गत टर्ममध्ये हातकणंगले आणि कोल्हापूर या दोन जागांवर शिवसेनेचे स्टँडिंग खासदार होते. कोल्हापूरमधून शाहू छत्रपतींचं नाव समोर आल्यानंतर शिवसेनेच्या उबाठा गटाने ही जागा सोडली. तसेच हातकणंगलेतून राजू शेट्टींना समर्थन देण्याची चर्चा झाली आणि या जागेवर देखील सेना आपला उमेदवार देणार नाही असं बोललं जाऊ लागलं. या राजकारणामुळे शिवसेनेला पर्यायी चार जागांपैकी कोणत्याही एका जागेवर दावा करणं गरजेचं होतं. सोलापूर आणि सांगली या दोन जागा काँग्रेसकडे असल्याने शिवसेनेकडून सांगलीच्या जागेवर दावा करण्यात आला. तसंच या जागेवर चंद्रहार पाटलांची उमेदवारी देखील घोषित करण्यात आली. आता साताऱ्याचा मुद्दा म्हणजे सुरुवातीला शरद पवार सातारा लढवतील असं बोललं जात होतं. त्याचं मुख्य कारण शरद पवारांना साताऱ्यातून तुल्यबळ स्पर्धक मिळत नव्हता. अजित पवार गटाकडे देखील उदयनराजेंशिवाय अन्य पर्याय नव्हता. उदयनराजेंनी मात्र सातारा कमळ चिन्हावरच लढण्याचा आग्रह ठेवला आणि ही जागा भाजपला सुटल्याचं बोललं जाऊ लागलं. भाजपकडून उदयनराजे उमेदवार असतील तर तुल्यबळ स्पर्धक देणं गरजेचं होतं आणि त्यासाठी शरद पवार साताऱ्यात तळ ठोकून उमेदवारांची चाचपणी करत होते. शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील अशी दोन नावं चर्चेत आली, पण हे दोन्ही उमेदवार जिंकून येतील का याबद्दल साशंकता होतीच. थोडक्यात सांगली आणि साताऱ्याच्या जागांचा घोळ चालूच आहे. तर हातकणंगलेतून राजू शेट्टींना पाठिंबा द्यायचा की नाही याबद्दल एकमत झालेलं नाहीये आणि माढ्यातून पवारांना अजूनही उमेदवार मिळालेला नाहीये. मोहिते पाटील तुतारी चिन्हावर लढतील की बंडखोरी थांबवतील याबद्दल देखील प्रश्नचिन्ह आहेतच. असो, तर आता यावरचा तोडगा म्हणजे साताऱ्याची जागा काँग्रेसला सोडून इथून पृथ्वीराज चव्हाणांना उमेदवारी देणं. पृथ्वीराज चव्हाण सातारा लोकसभेचे उमेदवार असतील तर हा सामना अटीतटीचा असेल. कराड, पाटण या भागातून पृथ्वीराज चव्हाण मोठी आघाडी घेऊ शकतात. त्यातच पृथ्वीराज चव्हाणांसोबत आमदारांचे असणारे व्यक्तिगत संबंध देखील कामी येऊ शकतात. त्यामुळे राष्ट्रवादी आपला बालेकिल्ला सोडण्यास तयार झाल्याचं बोललं जात आहे.
मात्र याच वेळी प्रश्न निर्माण होतो तो या भागात राष्ट्रवादीचं अस्तित्व काय राहणार, कारण शरद पवार गटाला माढ्यातून उमेदवार मिळत नाहीये. अशा वेळी सातारा सोडली तर या भागातील राजकीय स्पेस ठाकरे आणि काँग्रेसला मिळू शकते. हे होऊन द्यायचं नसेल तर सांगलीच्या जागा लढावी असा प्रस्ताव समोर ठेवण्यात आलाय. आता पाहूया सांगलीतून राष्ट्रवादीच्या पवार गटाचा उमेदवार कोण असू शकतोय. इथून स्वतः जयंत पाटील निवडणूक लढवतील असं बोललं जातंय, पण जयंत पाटील लोकसभेसाठी इच्छुक आहेत असं म्हणता येत नाही, कारण राज्यातल्या राजकारणात पवार गटाच्या माध्यमातून मोठा स्पेस मिळत असताना जयंत पाटील केंद्रीय राजकारणात जाणार नाहीत. दुसरीकडे शरद पवारांना सुद्धा राज्याच्या राजकारणात अजित पवार गटाला शह देऊ शकेल असा दुसरा नेता नाहीये. त्यामुळे जयंत पाटलांच्या नावाच्या चर्चा असल्या तरी ते स्वतः निवडणूक लढवण्याची शक्यता कमीच उरते. अशा वेळी पर्याय समोर येतो तो म्हणजे जयंत पाटलांचे पुत्र प्रतीक पाटील यांचा. जयंत पाटील हे आपल्या मुलाने सांगली किंवा हातकणंगलेची जागा लढावी यासाठी आग्रही असल्याच्या चर्चा आहेत. हातकणंगलेतून राष्ट्रवादी पवार गटाने जागा लढवली तर इथला सामना तिरंगी होऊ शकतोय, पण तिरंगी सामना असेल तर नेमक्या विजयाची खात्री देता येत नाहीये. त्यामुळे जयंत पाटील प्रतीक पाटलांसाठी सांगलीतून डावपेच आखू शकतायत, पण प्रतीक पाटलांसाठी देखील सांगली सोपी असणार असं म्हणता येत नाहीये, कारण या खेळीमुळे दादा गट दुखावू शकतो, विश्वजित कदम नाराज होऊ शकतात आणि आर आर पाटलांचा गट देखील निष्क्रिय राहू शकतोय. सांगलीतून राष्ट्रवादीच्या पवार गटाकडून येणारा तिसरा पर्याय असू शकतो तो म्हणजे सुमन पाटील यांचा. आर आर पाटील यांच्या पत्नी सुमन पाटील राष्ट्रवादी पवार गटाचे उमेदवार असतील तर त्या भाजपच्या उमेदवारांना कडवी लढत देऊ शकतात. त्या उमेदवार असतील तर कदम गट, दादा गट असे सर्व गट एकत्रितपणे काम करू शकतात. अशा वेळी रोहित पाटील यांच्यासाठी देखील विधानसभेची जागा रिकामी होऊ शकते. आता मुद्दा राहतो तो म्हणजे शिवसेना काय करणार. शिवसेनेला सांगली सोडावी लागत असेल तर जयंत पाटील हातकणंगलेचा पर्याय शिवसेनेसमोर ठेवू शकतायत. इथून शिवसेनेचा उमेदवार निवडून आणण्याची हमी ते घेऊ शकतील. जाता जाता अजून एक मुद्दा म्हणजे शरद पवार सातारा काँग्रेसला सोडून भिवंडी घेतील अशा देखील चर्चा आहेत. मात्र इथे मुद्दा राहतो तो पश्चिम महाराष्ट्रातल्या जागेंवरचा. जर का माढ्यातून पवारांचा तुल्यबळ उमेदवार मिळत असेल तरच पवार सातारा आणि भिवंडी अशी अदलाबदली करू शकतात. मात्र सातारा सोडून या सहा जागांपैकी एकही जागा न लढवण्याची खेळी मात्र शरद पवार करणार नाहीत हे नक्की. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.